कोण होता नरकासुर ? नरक चतुर्दशी का साजरी केली जाते ? श्रीमद भागवत पुराणात अशी आख्यायिका आहे की नरकासुर नावाचा एक शक्तिशाली राक्षस प्राग्ज्योतिषपूर नावाच्या नगरीत राज्य करत होता. या नरकासुराने ब्रह्मदेवांची कठोर उपासना केली आणि त्यांच्याकडून वरदान मागून घेतले की, हे देवा, मी भूमीचा पुत्र आहे आणि माझा मृत्यू झाला तर तो पृथ्वीचा अवतार असलेल्या देवीच्या हातून व्हावा. यावर ब्रह्मदेव तथास्तू म्हणाले. वरदान मिळाल्यानंतर उन्मत्त झालेल्या नरकासुराने देवांना आणि लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. नरकासुराने पृथ्वीवरील सर्व राजांचा पराभव करून अगणित संपत्ती लुटली आणि त्यांच्या सुंदर राजकन्यांना कैद केले आणि त्यांच्याशी विवाह करण्याचा विचार केला. अशा या नरकासुराने 16,000 सहस्त्र राजकन्यांचे अपहरण करून त्यांना बंदी करून ठेवले होते. हा दैत्य यावरच थांबला नाही तर त्याला देवलोक जिंकायचे होते. यासाठी त्याने इंद्रदेवाच्या दरबारावर हल्ला केला. प्रतापी नरकासुराला पाहून इंद्रदेव सिंहासन सोडून पळून गेले. त्यानंतर त्याने वरुण देवाचे छत्र आणि रत्ने हिसकावून घेतली. देवलोकातून परतताना नरकासुराने देवी अदिती माता म्हणजेच ऋषी कश्यपांची पत्नी व देवता ज्यांचे पुत्र मानले जातात अशा या अदिती मातेच्या सुंदर चमकणाऱ्या कर्णकुंडलावर नरकासुर मोहित झाला व त्याने ती कर्णकुंडले हिसकावून घेतली. अदिती माता रडत रडत सत्यभामेजवळ गेल्या. सत्यभामा ही भगवान श्रीकृष्णांच्या 8 राण्यांपैकी एक होती. सत्यभामेने अदिती मातेला श्रीकृष्णांकडे नेले. श्रीकृष्ण सत्यभामेला म्हणाले, रणांगणात तू माझ्यासोबत राहावीस अशी तुझी नेहमीच इच्छा असते ना, चल तर मग माझ्यासोबत. तो दिवस होता अश्विन वैद्य चतुर्दशी. श्रीकृष्ण आणि सत्यभामा गरुडावर स्वार होऊन नरकासुराची राजधानी प्राग्ज्योतिषपूर नगरी म्हणजे सध्याच्या आसामकडे निघाले. श्रीकृष्णांना पाहून नरकासुराने त्याचा सेनापती असुर मुराला युद्धासाठी पाठवले व त्यांच्यात घनघोर युद्ध झाले. श्रीकृष्णांच्या एकाच वाराने मुरासहित सर्व सैनिक मारले गेले. क्रोधित होऊन नरकासुराने राजवाडा सोडला व रणांगणावर आला आणि त्याने श्रीकृष्णांच्या छातीवर त्रिशूळाने प्रहार केला. श्रीकृष्ण रणांगणावर बेशुद्ध पडले. श्रीकृष्णांची अवस्था पाहून अस्वस्थ झालेल्या सत्यभामेने नरकासुरावर बाणाने हल्ला केला व सत्यभामेच्या त्या प्रहाराने नरकासुर अंतिम श्वास घेत रणांगणावर पडला.
तेव्हा सत्यभामा श्रीकृष्णांकडे वळली. तिने श्रीकृष्णांना उठवण्याचा प्रयत्न केल्यानंतर श्रीकृष्ण हसत उभे राहिले. ही त्यांची लीला होती, कारण सत्यभामा साक्षात पृथ्वीचाच अवतार होती आणि नरकासुराला मातेनेच मारावे असे वरदान होते. नरकासुराने श्रीकृष्णांकडे अंतिम इच्छा व्यक्त करून वर मागितला की अश्विन वैद्य चतुर्दशी या तिथीला नरक चतुर्दशी म्हणून ओळखली जाऊ दे व या दिवशी पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करणाऱ्याला नरक यातना होऊ नये. श्रीकृष्णाने नरकासुराला हा वर दिला. परिणामी अश्विन वैद्य चतुर्दशीला नरक चतुर्दशी म्हणून ओळखले जाऊ लागले. अशा प्रकारे भूमिपुत्र असलेला नरकासुराचा वध पृथ्वीचा अवतार असलेल्या सत्यभामेने केला. या युद्धानंतर 16,000 सहस्त्र सुंदरी नरकासुराच्या बंदिवासातून मुक्त झाल्या. आदिती देवीला कर्णकुंडले प्राप्त झाली. ज्या दिवशी मायालोकचा राजा नरकासुराचा वध झाला त्या दिवशी छोटी दिवाळी साजरी केली जाते. नरकासुराच्या कैदेतून मुक्त झालेल्या मुलींनी श्रीकृष्णाला वेढा घातला आणि विचारले, आता आम्हाला कोण स्वीकारेल? तुम्हीच आमचा स्वीकार करा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुम्हा सर्वांना माझे नाव देईन आणि आयुष्यभर तुम्हा सर्वांचे पालन पोषण करीन. भगवान श्रीकृष्णाने त्या सर्व मुलींशी विवाह केला. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला नरकासुराचा वध झाला म्हणून या दिवशी नरक चतुर्दशी साजरी केली जाऊ लागली.